शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशाने शासनाची आर्थिक फसवणूक करणाऱ्यांविरोधात दाखल केलेला गुन्हा कायदेशीरच आहे. या प्रकरणात शिक्षणाधिकाऱ्यांसह पोलीस अधिकाऱ्यांनी देखील कागदपत्र तपासून गुन्हा दाखल केला आहे. मात्र काही मंडळींकडून खोटा गुन्हा दाखल केल्याचा अपप्रचार केला जात आहे. गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा सोनगीर येथील एन जी बागुल हायस्कूलचे मुख्याध्यापक हेमकांत शंकर विस्पुते यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. मुख्याध्यापक नसताना मुख्याध्यापक पदाचा गैरवापर करून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची पेन्शन व ग्रॅज्युएटीची जास्तीची रक्कम मंजूर करून शासनाची कोट्यवधी रुपयात आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी तत्कालीन मुख्याध्यापिका सुनीता अमृतलाल चौधरी यांच्यासह सात जणांविरोधात एन जी बागुल हायस्कूलचे मुख्याध्यापक हेमकांत विस्पुते यांच्या फिर्यादीवरून बारा एप्रिल रोजी सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्याच्या दीड महिन्यानंतर काही मंडळींनी दाखल गुन्हा रद्द करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. मात्र सदरची मागणीच बेकायदेशीर असून या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ आरोपींना अटक करावी अशी मागणी मुख्याध्यापक हेमकांत विस्पुते यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. पोलीस प्रशासन या प्रकरणात नेमके काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
मी मुख्याध्यापक तथा प्राचार्य एन जी बागुल हायस्कूल सोनगीर येथे या पदावर कार्यरत आहे. दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजी मी सोनगीर पोलीस स्टेशन येथे अ, मुख्य आरोपी श्रीमती सुनीता अमृतलाल चौधरी व इतर सहा कर्मचारी व तत्कालीन मुख्याध्यापक श्री ए के कासार सर यांच्या विरोधात अ, गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा नोंदवण्यासाठी मला शिक्षणाधिकाऱ्यांनी अ, प्राधिकृत केलेलं आहे केलेलं होतं. तर हा गुन्हा थोडक्यात असा होता की अ, ह्या आमच्या शाळेच्या एन जी बागुल हायस्कूल अ, सल आपलं सोनगीर विद्याप्रसारक अ, संस्था अ, सोनगीर या संलग्न कन्या विद्यालय होतं. ते कन्या विद्यालय बंद पडल्यानंतर सदर सर्व कर्मचारी हे मेहरबान क- न्यायालयात दाद मागितली त्यांनी. अंशतः निकाल त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बाजूने लागला, परंतु त्या ठिकाणी मेहरबान न्यायालयाने जे आदेश दिलेले होते ते आदेश तंतोतंत पालन करणं हे आपलं का काम आहे. तसं न करता ह्या सर्व कर्मचाऱ्यांना अ, जानेवारी दोन हजार दोनपासून रेग्युलर पगारावरती जशा जशा या विद्यालयात जागा उपलब्ध होतील तसं तसं यांना सामावून घेण्यात यावं असे आदेश दिलेले होते. या सदर कर्मचाऱ्यांना, सर्व कर्मचाऱ्यांना मागील वेतन व सेवा ज्येष्ठता ही मिळणार नाही असे स्पष्ट आदेश असताना तत्कालीन अ, मुख्याध्यापक श्री ए के कासार सर यांनी सदर कर्मचाऱ्यांना दिनांक एक्क्याण्णवपासून मानवी वेतनवाढ देऊन आणि रेग्युलर पगारानु पगार न देता, म्हणजे त्यावेळेस पंचावन्नशे ते नऊ हजार ही वेतन श्रेणी असताना त्या कर्म जो कर्मचारी जानेवारी दोन हजार दोनला लागला त्या कर्मचाऱ्याचं वेतन आपल्याला सहा हजार दोनशे दिसतं आहे, ते पंचावन्नशे पाहिजे होतं. आणि अशा पद्धतीने सर्वच कर्मचाऱ्यांना मानवी वेतनवाढ लावून, त्याचप्रमाणे दुसरे एक जे आरोपी मुख्य आरोपी आहेत सुनीता अमृतलाल चौधरी यांनी हे सदर कर्मचारी रिटायरसुद्धा झाले, तर ह्या सर्व पाच रिटायर कर्मचाऱ्यांच्या रेकग्निशन सर्टिफिकेटवर सुनीता अमृतलाल चौधरी यांनी डुप्लिकेट मुख्याध्यापकाचा शिक्का बनवून त्या मुख्याध्यापिका नसताना आजपर्यंत त्यांनी त्या मुख्याध्यापक शिक्काचा वापर करून स्वाक्षऱ्या घेतलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. त्यांची शाळा ही विना अनुदानित होती, तिला अनुदानित दाखवलेलं आहे. सदर कर्मचाऱ्यांचा सेवाखंड हा एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन, दोन हजार चार, सहापर्यंत असा असताना यांची सेवा अखंडित दाखवलेली आहे आणि त्याचा परिणाम असा झाला की या कर्मचाऱ्यांची सेवा ही सलग दिसते आहे, वीस वर्ष, तीस वर्ष, आणि त्यामुळे यांना ग्रॅज्युटीसुद्धा जास्त मिळालेली आहे, पेन्शनही जास्त मिळालेलं आहे. असं असताना या सात कर आठ कर आरोपींपैकी आठ लोकांपैकी एक आरोपी हा पत्रकार आहे. त्या पत्रकारांनी आपल्या पत्रकार मित्रांवरती दडपण आणून माननीय एस पी साहेबांना त्यांची भेट घेण्यास प्रवृत्त केलं आणि आम्ही हा जो खरा गुन्हा दाखल केलेला आहे तो ऑन the spot कागदोपत्री सिद्ध झालेला आहे, तो फक्त कोर्टात सिद्ध व्हायचा बाकी राहिलेला आहे. असं असताना आम्ही केलेल्या फिर्यादीला, आम्ही केलेल्या गुन्ह्याला त्यांनी खोटा गुन्हा म्हटलेला आहे. आणि या दोन महिन्यापासनं जे चार चारी पाचही डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी या सगळ्या कागदपत्रांची शहानिशा करून हा गुन्हा नोंदवलेला आहे, त्यांच्यावरती त्यांनी एक प्रकारे अविश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे या यांची लवकरात लवकर यांच्यावर कारवाई होऊन यांना अटक करण्यात यावी असं मला वाटतं. आणि हे बाहेर असल्यामुळेच हे असे रिकामे काम करता आहेत आणि अजूनही काही वेगवेगळे काम करण्याची शक्यता आहे, म्हणून यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
उकाड्यामुळे रात्रीचे जेवण करून घराला बाहेरून कडी लावून घरावर झोपल्याची संधी साधत चोरट्यांनी एकाच रात्रीत दोन ठिकाणी चोरी केल्याची घटना वडजाई गावात घडली आहे. यात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने व रोख रकमेसह लाखोंचा मुद्देमाल चोरून लंपास केला आहे. घटनेची माहिती मिळताच मोहाडी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचत पंचनामा करत चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. दरम्यान वकील आणि परिचारिकेच्या घरी एकाच रात्रीत चोरीची घटना घडल्याने वडजाई गावात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मोहाडी पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ॲडव्होकेट गणेश मगन पवार वय तीस, राहणार वडजाई यांच्या घरातून सत्तर हजार रुपये रोख, पंधराशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, दोन हजार रुपये किमतीचे चांदीचे भार व उषाबाई रोहिदास भिल वय चाळीस, राहणार वडजाई यांच्या घरातून पंचेचाळीस हजार रुपये रोख व तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा दोघी घरातील मिळून एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास चोरून नेला आहे. या प्रकरणी अधिक तपास मोहाडी पोलीस करीत आहेत.
ॲडव्होकेट गणेश मगन पवार, राहणार वडजाई. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो असताना आमच्या घरात कपाट उघडे दिसले पप्पांना, तर पप्पा मला बोलावं आले. आम्ही खाली पाहिलं तर आमचं हॉलमधलं कपाट हे फुटलेलं होतं. मग नंतर आम्ही माझ्या बेडरूममध्ये गेलो. बेडरूममध्ये गेलं असता कपाट उघडं दिसलं आणि तेथील जे लॉकर होतं लॉकर पण तोडलेलं होतं. तेथील माझे सुमारे सत्तर हजार रुपये कॅश आणि सात आठ ग्रॅम सोनं असं चोरांनी लंपास केलेलं होतं. त्या संदर्भात मी मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिलेली आहे. तसेच आमच्याच गल्लीमधील दोन घर सोडून उषाबाई यांचं देखील घर आमच्या घरी पोलिसांनी त्यांनी त्यांचं घर तपासलं तर त्यांच्या देखील घरातील चोरी झालेली दिसून आली. त्यांची एक पेटी ही चोरांनी उचलून नेली होती. त्या पेटीमध्ये साधारणतः ऐंशी नव्वद हजार रुपये कॅश आणि वीस पंचवीस ग्रॅम सोनं असं होतं. ते सगळं चोरांनी लंपास केलं व खाली पेटी या ठिकाणी फेकून दिलेली आहे. त्या ते देखील मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद देत आहेत. हां, त्यासाठी इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलीस पथक पोलीस पथक डॉग स्क्वॉड पथक तसेच फॉरेन्सिक पथक या ठिकाणी आलेलं आहे व ते तपास यंत्रणा येऊन तपास करत आहेत. माझी जी रक्कम होती ती माझी फीमधून आलेली रक्कम होती आणि यांचे जे पैसे होते त्यांनी बँकेतून कालच काढून आणलेले पैसे होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने दुहेरी कामगिरी करत वेगवेगळ्या ठिकाणी दोन बोलेरो वाहनांमध्ये जाणाऱ्या बेकायदेशीर मद्यसाठा पकडत कारवाई केली आहे. या कारवाईत वाहनासह बारा लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त करत एकास ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक बळीराम धनगर, राहणार शेलारवाडी, चितोड नाका, धुळे असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याने सदरचा मद्यसाठा कुठून आणला व कुठे घेऊन जात होता याचा अधिक तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग करीत आहे. राज शिरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेल्या कारवाईमुळे मद्य तस्करांचे धाबे दणाणले आहे. सदरची कारवाई शिरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक देवीदास नेहुल, हाडाखेड सीमा तपासणी नाका निरीक्षक ए पी मते, दुय्यम निरीक्षक A C Mankar, B S Chauthave यांच्यासह राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील वडजाई रोड भागात असणाऱ्या अपनी हॉटेलजवळ ठेकेदाराने केलेल्या चुकीच्या कामामुळे नागरिकांना गटारीच्या पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. गटारीतील पाणी रस्त्यावर आल्याने नागरिकांना त्या पाण्यातून वाट काढत जावे लागत असल्याने नागरिकांनी संबंधित ठेकेदाराविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत मनपा सह सार्वजनिक बांधकाम विभागाला तक्रार करूनही समस्या सुटत नसल्याने नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. वडजाई रोडवरील अपनी हॉटेल काही दिवसांपासून गटारीचे काम सुरू करण्यात आले होते. मात्र सदरचे काम योग्य पद्धतीने न झाल्याने गटारीतील पाणी रस्त्यावर येऊन परिसरात दुर्गंधी पसरली आहे. परिणामी वाटसरूंना त्या पाण्यातूनच मार्ग काढत जावे लागत आहे. त्यामुळे संबंधित समस्या लवकरात लवकर सोडवण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
तरफ से आज निवेदन दिया गया कि शहर के अंदर जो गटर है वो पंद्रह से बीस दिन में साफ हो रही है और जो शहर की मुख्य गटर है, जैसा वडजाई रोड हुआ, ऐंशी फुट रोड हुआ, शंभर फुट रोड हुआ और अनेक शहर की मुख्य गटर वो साफ नहीं होती दो दो तीन तीन महीना। आज आज निवेदन देने के बाद में अभी हम यहाँ आए तो वार्ड से फोन आया कि गटर जाम होगी। अभी पूरा कचरा फंसा हुआ है, गटर पूरी जाम है, कर्मचारी बरोबर गटर साफ नहीं करते, तल नहीं लगाते, पानी शुरू होने वाला, बारिश होने वाली शुरू होने वाली है, नाला सफाई नहीं हो रही है, एक जून कल से लग जाएगा। मैं बार बार बोल रहा हूँ कि नाला साफ होना चाहिए और बार बार हम निवेदन दे रहे हैं, मगर मैडम ने हमसे वादा किया कि दो छः दो से चार दिन के अंदर नाला सफाई और गटर सफाई शुरू हो जाएंगी। अगर ऐसा नहीं होता है तो समाजवादी पार्टी तुरंत आंदोलन करेगी।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे एस टी आगारातील मोटरसायकल चोरी, अस्वच्छता, प्रवाशांची गैरसोय यांसह विविध प्रकारच्या समस्या तात्काळ सोडवा अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांनी आगार व्यवस्थापकांना दिले आहे. सदरच्या समस्या तात्काळ न सुटल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देखील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, महिला शहराध्यक्ष जया साळुंके, उमेश महाजन, सुरेश आहिरे, संजय आहिरे, पंकज बारसकर, संतोष केदार, एजाज शेख, समीर खाटीक, नाना ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहरतर्फे आगार प्रमुखांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. धुळे बस डेपोमध्ये स्थानक प्रमुख जे आहेत ते उपस्थित राहत नाही, त्याच्यामुळे नागरिकांना गैरसोय होते आणि महिलांकडनं संडासीचे पैसे वसूल केले जातात की जे फ्री ऑफ चार्ज आहे. आणि वेळोवेळी कंप्लेंट करून देखील सुद्धा आम्हाला आगार प्रमुखांनी सांगितलं की आम्ही त्यांना वेळोवेळी दंड केलेला आहे, पण त्यांना जो दंड होतो त्यापेक्षा काही पटीने तो पैसे वसूल करतात रोज. त्यामुळे आम्ही आगार प्रमुखांना विनंती केली की ह्या लोकांना तेथून बदलण्यात यावे, जेणेकरून दुसऱ्याला तरी ठेच पोचेल की असे प्रकार केल्यास आपला रोजगार जाऊ शकतो. आणि स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही आगार प्रमुखांना सूचित केलं आहे की स्वच्छता आणि सी सी टी व्ही कॅमेरे हे त्वरित सुरू करण्यात यावे, जेणेकरून ह्या सहा दिवसामध्ये सहा मोटरसायकली बस स्थानकातनं चोरीस गेलेल्या आहेत आणि त्यासाठी हे बस डेपोच जबाबदार आहे. जेणेकरून जर कॅमेरे चालू राहिले असते तर त्या मोटरसायकली सापडण्यासाठी त्याचा लाभ झाला असता. म्हणून आम्ही आगार प्रमुखांची भेट घेऊन पुढील सात दिवसामध्ये यामध्ये काही नवे बदल घडून आले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि स्थानक प्रमुखाविरुद्धच्या विरोधामध्ये कारवाई न केल्यामुळे आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा इशारा आम्ही आगार प्रमुख.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. कैलासवासी विठोबा विश्राम वाडिले यांच्या दशक्रिया विधीनिमित्त न्याहाळोद येथे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सदर कीर्तनाचं आयोजन न्याहाळोद येथील माळीवाडा येथे करण्यात आले होते. या कीर्तनात हरिभक्त पारायण नरेंद्र महाराज यांनी उपस्थितांना संबोधित करत परमेश्वराच्या भक्तीत तल्लीन होण्याचा मार्ग सांगितला आहे. या कीर्तनाकरिता न्याहाळोद गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाडिले यांच्या दसऱ्या विधीच्या निमित्ताने हा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या सेवेसाठी घेतलेला अभंग हा जगद्गुरु जगमान्य असणारे श्रीमंत संत श्री देवनिवासी तुकोबाराय यांचा जीवनातला व्यापार कशाने सफल होतो नंबर एक, जीवनातली भीती कशाने जाते नंबर दोन, आणि कर्म कोणत्याही प्रकाराने शिल्लक राहत नाही कशामुळे, या तिन्ही प्रश्नाचं उत्तर महाराज अभंगातून पहिल्या चरणामध्ये देतात. भय संपायचं असेल तर हृदयामध्ये भगवंत पाहिजे, कर्म उरू द्यायचं नसेल तर हृदयामध्ये भगवंत पाहिजे, आणि जीवनाचा संसार रूपी व्यापार सफल करायचा असेल तर हृदयामध्ये भगवंत पाहिजे. ज्या ज्या महान भगवान भक्तांनी साधू संतांनी आपल्या हृदयामध्ये हरी साठवला, हृदयामध्ये देव साठवला, त्यांची जन्म मरणाची हेरदार संपते. आणि ती हेरदार संपवण्यासाठीच महाराज परमार्थ आहे, भक्ती आहे, साधन आहे. हेरदार संपवण्याचा एक सुखरूप आणि सोपा असा मार्ग श्री तुकोबाराय या अभंगातूनच सांगतात. अनेक अंगाने अभंगाचा भावार्थ आपल्याला पाहता येईल, पण तत्पूर्वी सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी काही परिहार देणं गरजेचं आहे, उचित आहे, यथायोग्य आहे. विठ्ठल विठ्ठल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.